तिकडे जायकवाडी धरण क्षेत्रात मागील काही दिवसांपासून कमी अधिक प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्यामुळे पुन्हा एकदा जायकवाडी धरणाचे अठरा गेट हे अर्धा फूट उंचावून अडतीस हजार सातशे अठ्ठावीस क्युसेक वेगानं गोदावरी नदीच्या पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. यंदा जायकवाडी धरण हे जुलैमध्ये पंच्याण्णव टक्के भरल्यानं एकतीस जुलैपासून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय आणि तेव्हापासून कमी अधिक प्रमाणात विसर्ग हा सुरूच आहे. पुढे पुढच्या बातमीकडे माजी मंत्री Abdul Sattar यांच्या सिल्लोडमधील मतदार यादीमध्ये घोळ झाल्याचा पुन्हा एकदा आरोप करण्यात आलाय आणि विशेष म्हणजे माजी खासदार Kirit Somaiya यांनी हा आरोप केलाय. तर स्वतः सोमय्या यांनी सिल्लोड शहरातल्या काही भागात जाऊन बोगस मतदारांचा शोध घेतला आणि यावेळी सोमय्या यांनी तक्रारीत म्हटलंय की सिल्लोड पंचायत समिती क्वार्टर हे मुळात सरकारी क्वार्टर आहे, तिथे प्रत्यक्षात एकच कुटुंब राहतं, मात्र पंचायत समिती क्वार्टरमध्ये पाचशे पेक्षा अधिक नावं घुसवण्यात आली आहेत. त्यातील एका मतदाराचा पत्ता फतेह इस्लाम मशीद जवळ असा आहे, म्हणजेच हे मतदार बोगस किंवा इतर ठिकाणचे दिसतात असा आरोप करण्यात आलाय. म्हणजे एकीकडे महाविकास आघाडी नेते मतदार यादीतल्या घोळाबाबत आवाज उठवतायत, तर दुसरीकडे महायुतीतल्याच अब्दुल सत्तारांच्या मतदारसंघात यादीत घोळ असल्याचा आरोप सोमय्या करतायत.
सिल्लोड नगर परिषद निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रभाग रचनेत मोठ्या प्रमाणात हेराफेरी करण्यात आली आहे. आमदार Abdul Sattar यांच्या दबावाखाली नगर परिषद प्रशासनातर्फे तयार करण्यात आलेल्या यादीत मोठ्या प्रमाणात घोळ आहे. विशिष्ट समाजाचे नावं प्रभागात राहत नसलेल्या मतदार यादीत घुसवण्यात आलेले आहे. त्यामुळे सिल्लोड शहराच्या निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो. ही निवडणूक पारदर्शकपणे पार पडावी यासाठी आज माजी खासदार Kirit Somaiya यांनी उपविभागीय कार्यालय येथे भेट घेतली. तसेच प्रत्यक्ष काही प्रभागांमध्ये जाऊन प्रत्यक्ष स्थळ पाहणी केली असता तिथे मतदार आढळलेच नाहीत. या संदर्भात त्यांनी राज्य निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी आणि प्राधिकृत अधिकारी मतदार यादी या तिघांकडेही तक्रार केलेली आहे. या संदर्भात लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे.